नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अस्तर न लावता नऊवारी साडी कशी शिलाई करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी मी मापे घेतलेली आहेत. 3 वर्षाच्या मुलीची साडी आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे 25 इंच आणि शीटघेर आहे 22 इंच. दाखवल्याप्रमाणे 6 वार साडी घेतलेली आहे. 5.5 मीटरची साडी आहे. ही साडी शिलाई करण्यासाठी जेवढी आपली कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे तेवढ्या उंचीवरती साडी पूर्णपणे कट केलेली आहे. नेसत्या पदराकडून आपण साडी कट केलेली आहे, तर पदरापर्यंत ही साडी आपण अशी कट करून घेतलेली आहे. पायाकडील साईडचा जो काट आहे त्या साईडने आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन ही साडी कट केलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर मोजून घेऊया. कमरेपासून पायापर्यंतची जेवढी उंची आहे त्याच्या डबल आपण पदर घेतलेला आहे. उंची आहे 25 इंच, 25 अधिक 25 घेऊन अशी खूण केलेली आहे. त्यानंतर पुढे काठापर्यंत आपण सरळ खूण करून घेतली. पदर कट करण्यासाठी पायाकडील काठाकडून आपण इथे 14 इंच वाढवून घेतलेला आहे. वाढवून घेतलेल्या या खुणेपासून कमरेकडे अशी तिरपी रेषा आखून या तिरप्या रेषेवरती आपण पदर कट करणार आहोत. हा असा आपला पदर कट झालेला आहे. यानंतर आता जेवढी साडी शिल्लक आहे त्या साडीपासून आपण 2 पॅटर्न बनवणार आहोत. पहिला पॅटर्न आपण घेतलेला आहे उंचीच्या डबल. इथे 25 अधिक 25 घेऊन सरळ रेषा आखून पहिला पॅटर्न आपण कट केलेला आहे उंचीच्या डबल. तसंच आपण दुसरा पॅटर्नही सेम म्हणजे सारखा घेणार आहोत उंचीच्या डबल. तर दाखवल्याप्रमाणे इथेही 25 अधिक 25 घेऊन दाखवल्याप्रमाणे अशी रेषा आखून पॅटर्न कट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले 3 पार्टमध्ये साडी कट झालेली आहे. 2 सारखे पार्ट आहेत आणि एक पदर. तर हे दोन्ही पार्ट पाहू शकता, अगदी वरच्या साईडला दोन्ही काठ अगदी सारखे आलेले आहेत. आणि आता आपण कमरेच्या साईडने बसलेलो आहोत, तर आपल्या उजव्या हाताच्या साईडकडून आपल्याला हे माप टाकायला सुरुवात करायची आहे. शीटघेरचं अर्ध माप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2.5 इंच वाढवून शीटघेरचा अर्धा अधिक 2.5 इंच घेऊन आपण इथे खूण केलेली आहे. या खुणेवरती आपण बैठक भाग घेणार आहोत. इथे 9 इंच बैठक भाग घेतलेला आहे. अगदी लहान माप असेल तर शीटघेरचा तिसरा भाग न घेता इथे 9 इंच घ्यावे.
दाखवल्याप्रमाणे बैठक भाग 9 इंच घेऊन सरळ रेषा आखून साडी कट केलेली आहे. आता या साईडने इथे 6 इंचावरती अशी खूण करून आपण गोल आकारामध्ये साडी कट करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे पाहू शकता दोन्ही पॅटर्न सेम सारखे आलेले आहेत. यामधून आपण एक पॅटर्न बाजूला घेतलेला आहे व दुसरा पॅटर्न असा घेतलेला आहे. ज्या साईडने आपण शीटघेरचे माप टाकलेले आहे त्या साईडने आपण इथे कमरेच्या साईडकडे मोडतील अशा चुन्या घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अशा चुन्या घेऊन हा भाग आपण शिलाई करून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आता दुसऱ्या साईडचा काठ आपण घेतलेला आहे आणि काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून अशा पद्धतीने आपण कमरेकडे हा काष्टा असा प्लेट बनवत घेतलेला आहे. बैठक भाग कट केलेला आहे तिथपर्यंत आपण हा काष्टा प्लेट बनवून अशा पद्धतीने घेतलेला आहे. तसंच आपण दुसरा पॅटर्नही बनवून घेतलेला आहे. आता प्लेट बनवलेली साईड छोट्या छोट्या प्लेट चुन्या घेतलेली साईड आपण शिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही पॅटर्नच्या चुन्याच्या साईडने शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण आपले दोन्ही पॅटर्न सारखे आहेत तर एक पॅटर्न घेतलेला आहे तो आपण उलटा ठेवलेला आहे, पाहू शकता. आता चुना घेतलेला भाग असा उचलून वरती घेतलेला आहे, कट केलेल्या या बैठक भागावरती ठेवलेला आहे. फक्त ठेवायचा आहे, शिलाई करायचा नाही. इथे फक्त ठेवलेला आहे. आता आपण हा दुसरा भाग उचलून इथे वरती ठेवणार आहोत. आता आपल्याला खालचा भाग सोडून वरतीच्या भागावरती या प्लेट घेतलेला भाग शिलाई करायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा आपल्या चुन्या घेतलेला भाग इथे शिलाई झालेला आहे. पुन्हा पाहू शकता हा आपण चुन्या घेतलेला भाग इथे ठेवलेला आहे फक्त. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडचा भाग असा उचलून
चुना घेतलेल्या भागावरती ठेवलेला आहे. तसंच खालचा पदर आपण सोडून वरती शिलाई करून घेणार आहोत.
आपले दोन्ही पॅटर्न अगदी सारखे तयार झालेले आहेत. आता हे कसे शिलाई करायचे ते पाहणार आहोत. चुन्याचा भाग आपण एका भागाला जॉईन केलेला आहे व एक भाग हा शिंगल आहे. तर शिंगल भाग हा आपल्या दुसऱ्या पॅटर्नच्या चुन्या घेतलेल्या भागावर शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे हा जो चुना घेतलेला भाग शिंगल पॅटर्न दुसऱ्या पॅटर्नच्या शिंगल पॅटर्नकडून जॉईन केलेला आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे चुन्या घेतलेला भाग दुसऱ्या पॅटर्नच्या शिंगल भागावरती जॉईन केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आपले दोन्ही पॅटर्न असे जोडले जातील. मध्यापासून चुन्या घेतलेला भाग आणि एका पॅटर्नचा शिंगल भाग अशा पद्धतीने हे मध्यावरती जोडले जातील. हे आपले दोन्ही पॅटर्न जोडल्यानंतर असे तयार झालेले आहेत. एक काष्टा समोरच्या साईडने येत आहे व एक काष्टा मागच्या साईडने येत आहे. आता मागच्या साईडने जो हा काष्टा आहे तो आपण काठापेक्षा छोट्या छोट्या चुन्या घेऊन जसा आहे तसंच कमरेला शिलाई करणार आहोत. मात्र तसंच समोरच्या साईडने जो काष्टा आलेला आहे त्याच्या प्लेट आपण थोड्याशा फिरवून मध्यापासून उजव्या पायाकडे 1 किंवा 1.5 इंच पुढे घेऊन अशा प्लेटमध्ये प्रत्येक प्लेटमध्ये थोडं थोडं अंतर ठेवून डाव्या पायाकडे अशा प्लेट बनवत आपण हा काष्टा ब्राह्मणी काष्टासारखा मध्यापासून डाव्या पायावर हा काट येईल असा आपण शिलाई केलेला आहे कमरेला, पाहू शकता. आणि हा मागचा काष्टा काठापेक्षा छोट्या छोट्या चुन्या घेऊन इथे कमरेला शिलाई करणार आहोत. मागचा काष्टा 1 इंच उचलून घेतलेला आहे कमरेपासून व तो कट केलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही खालचे दोन्ही पाय तयार झालेले आहेत. आता आपण उजव्या पायाकडून कमरबेल्ट लावायला सुरुवात केलेली आहे.
कमरबेल्टसाठी आपण त्याच साडीचा काठ वापरलेला आहे. दोन्ही साईडने शिलाई करून साडीच्या आतल्या साईडने असा आपण काठ शिलाई करणार आहोत. उजव्या पायावरती इथे खून केलेली आहे, तिथपासून आपण पूर्ण आतल्या साईडने काठ शिलाई केलेला आहे.
गोल राऊंडमध्ये आतल्या साईडने काठ शिलाई केल्यानंतर हा काठ आपण वरच्या साईडला असा दुमडून समोरच्या साईडने आपली काठाची अगदी फिनिशिंगमध्ये डिझाईन येईल असा आपण हा कमर बेल्ट घेतलेला आहे. पाहू शकता खूप सुंदर असा काठाचा कमर बेल्ट बनवलेला आहे. आता आपण पदर शिलाई करणार आहोत. आपले दोन्ही पाय तयार झालेले आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही साडी आहे, न अस्तर लावता. आता पदराचा हा वरचा काठ आपण कट केलेला आहे उंची, तर तिथे शिलाई करून घेणार आहोत. आणि जो हा तिरपा भाग आहे त्यावरती दाखवल्याप्रमाणे अशा छोट्या छोट्या प्लेट बनवून हा पदर शिलाई करणार आहोत. तर वरच्या साईडने दाखवल्याप्रमाणे अशी दुमडून शिलाई करून घेतलेली आहे. तसंच तिरप्या भागावरती पायाकडून आपण कमरेकडे मोडतील अशा चुन्या घेणार आहोत. हा काठ पायाकडील साईडचा आहे, तर वरती कमरेकडे मोडतील अशा चुन्या घेऊन हा पदर शिलाई केलेला आहे. आता आपल्याला पदर साडीला कसा शिलाई करायचा ते पाहूया. तर हा आपला पदर शिलाई करून झालेला आहे. साडीचा मागचा काष्टा घेतलेला आहे. मागच्या काष्ट्याचा मध्यावरती आपण हा पदर शिलाई करणार आहोत. तर पदर असा ठेवलेला आहे, मध्यावरती असा पदर ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर काष्ट्याची पहिली प्लेट पदराच्या वरून येईल अशी घेऊन आपण हा पदर शिलाई करणार आहोत. पाहू शकता मागच्या साईडने मागच्या काष्ट्याची पहिली प्लेट पदरावरती दाखवल्याप्रमाणे अशी ठेवून पदराची शिलाई पूर्णपणे आतल्या साईडने जाईल असे आपण प्लेट पदराच्या वरून ठेवून शिलाई केलेली आहे. तर दाखवल्याप्रमाणे खूप सुंदर कमी वेळेत आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपली साडी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती प्रेस करून ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.